ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
उपमुख्यमंत्री अजित पवार नेमके अचानक गेले कुठे? पहा नेमकं काय घडलंय, मोठी बातमी समोर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सार्वजनिक कार्यक्रमातून गैरहजर असल्याचे समोर आलेले आहे. विशेष म्हणजे शिरूर येथील सांगता सभेनंतर अजित पवार हे अचानक सार्वजनिक कार्यक्रमातून दिसत नसल्यामुळे याबद्दल राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू आहे. राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्याण दिंडोरी सभेसह रोड शोमध्ये देखील अजित पवार हे गैरहजर असल्याचे समोर आल्यानंतर उलटसुलट चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी अजित पवार नेमकं कुठं गेले आहेत या संदर्भात माहिती दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले उमेश पाटील.
अजितदादा कालच्या प्रचार रॅलीमध्ये रोड शो मध्येही दिसले नाहीत, तर अजितदादा नेमके कुठे आहेत, की ते नाराज आहेत बारामतीच्या याच्यानंतर अशी चर्चा सुरू आहे. नेमके अजितदादा आहेत?
अजितदादा not reachable असले की बऱ्याच वेळेला ते नाराज आहेत अशाच पद्धतीच्या बातम्या सातत्याने येत राहतात. ते नॉट रिचेबलही नाही आहेत आणि नाराजही नाही आहेत. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये त्यांना थ्रोट इन्फेक्शन काही प्रमाणात झालेलं आहे आणि त्याच्यामुळं ते इन्फेक्शन इतरांनाही होता कामा नये, कारण अजून मोठ्या नेत्यांना इतर ठिकाणी प्रचाराला जायचं असतं. हे व्हायरल इन्फेक्शन असतं, त्यामुळे त्या ठिकाणी ती काळजी घेतली जाते. डॉक्टरांचा सल्ला त्या ठिकाणी मिळाला की निश्चितपणे कदाचित उद्या किंवा परवा ते उद्याच्या प्रचारापासूनच ते उद्या सहभागी होतील असा त्या ठिकाणी माहिती आहे.
मुंबईत आहे की पुण्यात आहे सध्या?
हा?
मुंबईत आहेत का पुण्यात आहे?
काय कुठं आहे सांगितलं तर विनाकारण त्या ठिकाणी लोक डिस्टर्ब करतील. त्यांना जर आराम करायचा असेल तर आराम करू दिला पाहिजे.
काँग्रेसकडनं असा आरोप केला जातोय की अजित पवारांना कालच्या रोड शो पासून दूर ठेवलं गेलं भाजपकडनं, ही रणनीती आखली गेली. यावर तुम्ही काय सांगाल?
अजिबात असं नाहीये. अजितदादासारखा मास लीडर ज्यांचे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात जिथं अजितदादांना मानणारा कार्यकर्त्यांचा वर्ग आहे, मतदारांचा मोठा वर्ग आहे, एक पक्षाचे प्रमुख असलेल्या आणि राज्याचा उपमुख्यमंत्री असलेल्या नेत्याला प्रचारापासून बाजूला ठेवून कोण स्वतःचं नुकसान करून घेईल?
उपमुख्यमंत्री अजित पवार हे not reachable असले आणि अचानक ते दिसेनासे झाले तर काहीतरी नेमकं पडद्याआड घडतंय अशी चर्चा राज्याच्या राजकारणात नेहमीच घडत असते. अचानक देखील ते दिसेनासे झाले तर ते कुठे गेलेत याबद्दल देखील चर्चा सुरू असते. मात्र आता ते अचानक कुठे गेले आहेत या संदर्भात राष्ट्रवादीचे उमेश पाटील यांनी सविस्तरपणे सांगितलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.